धन्यवाद. खरं तर आमच्यासारख्या सर्व नवीन आमदारांना त्या ठिकाणी सन्माननीय सदस्य सुधीर भाऊंच्यामुळं बऱ्याच विषयावरती आम्हाला मत मांडता येतं आणि नेमकं महाराष्ट्राचं हित काय आहे ह्याच्यातला जो अचूकपणा आहे तो भाऊंच्या विचारातून दिसतो आणि त्याच विचारातनं हा हे विधेयक भाऊंनी आणलंय. त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यातील सुधारणा विधेयक क्रमांक चार यावर बोलत असताना आज या विधेयकातली जो गाभा आहे सार्वजनिक ठिकाणी, आज भाऊ कालचा किस्सा आहे. काल अलिबागवरनं स्वारगेट एस टी त्या ठिकाणी येत होती आणि त्या एस टीतला त्या ठिकाणी कंडक्टर दारू पिऊन त्या ठिकाणी तो तिकीटं काढत नव्हता, कोण काय बोललं तर त्याला अर्वाच्य भाषेत बोलत होता आणि अशी परिस्थिती होती की त्या गाडीमध्ये माझ्या मतदारसंघातला एक मुलगा होता, त्याच्यासोबत त्याची आई होती, त्यानं व्हिडिओ काढला आणि मला पाठवला आणि तो सातत्यानं त्याची भूमिका होती की याला काहीतरी आपण केलं पाहिजे. पण आजची परिस्थिती अशी आहे की तो त्याच्यानंतर दुसरा कंडक्टर त्या ठिकाणी बसला, त्याच्या वतीनं तिकीटं काढायला, हा मात्र दारू पेलेला होता. आता आपण एका बाजूला सार्वजनिक ठिकाणी नियम आहे आणि मग आपली स्वतःची एस टी सार्वजनिक आहे आणि त्याच्यात जर आपला कर्मचारी सरकारचा जर दारू पिऊन असा वागत असेल तर त्याच्यासाठी देखील भाऊ अशी कुठंतरी आपल्याला कठोर कारवाई करणं अपेक्षित आहे. आज आपण पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये जर निर्णय बघितला, आज आपण कायदा कितीही स्ट्रॉंग केला परंतु पोलिसांना तो कायदा कसा वापरायचा आहे हे त्यांना त्या ठिकाणी पक्क माहिती आहे. आणि अध्यक्ष महोदय, पोलिसांनी ठरवलं तर दारूबंदी होईल, रस्त्याच्या कडेला नव्ह त्या ठिकाणी देवळाच्या बाहेरची चप्पल सुद्धा चोरीला जाणार नाही, परंतु ती पोलिसांची मानसिकता आज दिसत नाही. कारण आहे तर त्या ठिकाणी त्यांच्यावरती अनेक प्रकारचे त्या ठिकाणी दबाव असतात, अनेक प्रकारच्या काही गोष्टी घडतात, हाताखालचे त्या ठिकाणी एजंट, झिरो एजंट, वसुली. माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करकंब पोलीस स्टेशन आहे. मी भाऊ त्या पी ए पी आयला चार वेळा फोन करून सांगितलं, एक जाधववाडी म्हणून साधं गाव आहे, त्या गावात दोन दारूचे धंदे होते, गावातल्यांनी बंद केला, दुसरा बंद करत नव्हता, चार वेळा सांगून देखील ते धंदा बंद होत नव्हता. नाविलाजानं डीवायएसपी साहेबाला सांगून कठोर शब्दात आज रोपळे गावात पंधरा दारूचे व्यवसाय आहेत. आणि वाईट काय आहे, आपण कशावर चर्चा करतोय तर अंगणवाडीच्या शे शेजारी दारूचा व्यवसाय, जिल्हा परिषदच्या कंपाऊंडमध्ये त्या ठिकाणी दारूचा व्यवसाय विक्रीचा. आणि मग माझं स्वतःचं गाव मा आज देगाव आहे, तिथल्या मला काही महिला भेटल्या. त्या महिलांची इच्छा काय आहे, तर माझा मुलगा दारू पितो आणि त्या ठिकाणी जेवायला नाही दिलं तर आम्हालाच मारतो दारू पिऊन, पैसे नाही दिले तर आम्हाला मारतो. आणि मग ही जी परिस्थिती भयावह आहे, एका बाजूला आपण त्या ठिकाणी रायगडावरती महाराजांचा राज्याभिषेक करायला जातो आणि आपण जर बघितलं तर त्यावेळेस खाली येत असताना आपली सुद्धा मान शर्मेनं झुकली जाती, का तर दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला असतो. आणि मग अशा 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 अनेक ठिकाणी आहे. पंढरपूरची वारी झाली भाऊ परवा, पंढरपूरच्या वारीमध्ये आपण बघितलं जिथं पालखी तळ होऊन गेला त्या पालखी तळाच्या आजूबाजूला आपण बाटल्या हुडकल्या तर एक ट्रकभर बाटल्या सापडतील, अशी परिस्थिती आहे. आणि मग नेमकं सार्वजनिक ठिकाण ठिकाण म्हणजे कोणतं, तर ही सार्वजनिक ठिकाणं ज्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बंदी असताना अशा ठिकाणी मात्र राजरोजपणे. आणि मग आपण भाऊ खूप चांगलं त्या ठिकाणी एक वर्ष शिक्षा आणि दहा हजाराचा दंड केलाय, परंतु मला असं वाटतंय की त्याला सात वर्षाच्या आत शिक्षा असली की पोलीस स्टेशनलाच बेल दिला जातो. आणि मग आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, तर त्या पोलिसांच्या हातात राहतं की कुणाला कसं सोडायचं आणि किती रुपये घेऊन सोडायचे. आणि मग त्याच्यासाठी ह्याला आपल्याला नॉन बेलेबल करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यातली एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की पोलीस स्टेशनमध्ये भाऊ तुम्ही जाऊन कधीतरी बघा, पोलीस स्टेशनच्या कोपऱ्यात सुद्धा बाटल्या आपल्याला सापडतील. मग नेमकं कोण ह्याच्यावर करणार? आणि मग सरकार आपण त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीला आपण नेमक्या कुठल्या गोष्टीवरती त्या ठिकाणी, मग असं कोणतंही ठिकाण सार्वजनिक आहे ज्या ठिकाणी मंदिरं असतील, त्या ठिकाणी आपली गड किल्ले असतील, आपले शाळा असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, त्या ठिकाणी पोलीस स्टेशन, तहसील ऑफिस, कोणतंही कार्यालय सार्वजनिक असेल, रस्त्याच्या कडेची झाडं असतील, त्याच्यावर देखील त्या ठिकाणी कडेला बाटल्या पडलेल्या आहेत. आणि हे राजरोजपणे. आणि याच्यातलं अजून एक भाऊ त्या ठिकाणी हे जसं आपण सार्वजनिक ठिकाणी दारू आहे, कायदा आहे, पण तो पाळला जात नाही. दुसरी गोष्ट, हातभट्टी जी काय प्रकार होतोय त्यानं दारू पिणाऱ्याच्या देखील त्या ठिकाणी आयुष्यावर परिणाम होतोय. आज दारू पिणारी लोक इतकी भयान परिस्थिती आहे की आपण त्यांना सांगायला गेलो तर ते आपल्याला पेल्यावर किती शिव्या देतील, आज आपले व्हिडिओ ऐकल्यावर आपल्याला किती शिव्या देतील संध्याकाळी, ह्याचा सुद्धा मागमूग नाही. आणि प्रत्येक धाब्यावर आज आपल्या तुम्हाला मला सगळ्याला शिव्या खायच्यात का तर ही आमची दारू बंद करायला लागलीत म्हणून. त्यामुळं आज आपल्याला समाजामध्ये चांगलं बोलताना देखील काही गोष्टीचं त्या ठिकाणी पुढे जावं लागणार आहे. आज या माध्यमातून एक गोष्ट आपण प्रकर्षानं महाराष्ट्रातल्या युवा पिढीनं बघितली पाहिजे. ह्या व्यसनात असताना आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील त्या ठिकाणी निर्व्यसनी आहेत, देशाचे पंतप्रधान निर्व्यसनी आहेत, आमचे अजितदादा साहेब त्या ठिकाणी निर्व्यसनी आहेत, जयंत पाटील साहेब असतील सुधीर भाऊ असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आम्ही सुपारी सुद्धा खात नाही म्हणून इथपर्यंत पोहोचलो आणि इथपर्यंत जाऊ शकलो. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते. आज असे असंख्य त्या ठिकाणी उदाहरणं घेता येतील, ज्यांनी निर्व्यसनी राहिलेत त्यालाच त्या ठिकाणी पुढे जाता येतं. मी भाऊ फक्त एक छोटासा विषय सांगतो. मी माझ्या आम्ही त्या ठिकाणी साखर कारखान्यामध्ये काम करतो. आम्ही साखर कारखान्यात नियम बनवलाय, जर दारू पित असेल, गुटखा तंबाखू खात असेल तर नोकरी देणार नाही आणि सापडला तर लगेच कामावरनं काढतो. जोपर्यंत आपण त्या ठिकाणी अवेअरनेस आणणार नाही. आणि मग सरकार या ठिकाणी माझी विनंती आहे की सरकारनं ही एक वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी आपल्याला वाढवून आणि दहा हजाराचा दंड वाढवून त्या ठिकाणी दारू सार्वजनिक ठिकाणी भेट पिल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावरती कडकातली कडक कारवाई झाली तर अशा गोष्टींना आळा बसल. आणि तिथं त्या ठिकाणी ज्या सार्वजनिक एरियामध्ये होतंय तिथल्या पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये देखील तिथल्या इन्चार्जवरती काही ना काही तर कारवाई करण्याची तरतूद देखील ह्यामध्ये करावी. बिलावर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.